आज पनवेल शहरामध्ये एक मोठी दुर्घटना होणार होती, मात्र माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्या तत्परतेमुळे टळली आहे. शहरातील बिरमोळे रुग्णालयाशेजारी गणेश छाया बिल्डिंग येथे रिकन्स्ट्रक्शन चालू आहे आणि तिथे पोकलेन खोदकाम चालू असताना अंडरग्राउंड जाणाऱ्या घरगुती गॅसची लाईन ही तुटली आणि मोठ्या प्रमाणात हा गॅस लिकेज झाला. आज रविवार असल्याकारणानं तसेच दुपारची वेळ असल्यानं लोकांना ही बाब लवकरात लवकर लक्षात आली नाही, पण खूप मोठा आवाज आल्यानं काही लोकांचे लक्ष आले आणि त्यांनी त्वरित माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांना कॉल केला. प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी त्या ठिकाणी जाऊन त्वरित महानगरपालिका फायर ब्रिगेड आणि महानगर गॅस यांना फोन केले असता तिथे त्वरित महानगरपालिकेचे अधिकारी, वॉर्ड ऑफिसर, फायर ब्रिगेड त्यांचे कर्मचारी त्वरित हजर झाले. एकदा परत कॉल केल्यानंतर महानगर गॅसवाले तिथे आले आणि घटनास्थळी येऊन त्यांनी मेन कॉक लाईन ही बंद केली आणि पुढील अनर्थ टळला.
आज इथे मोठी दुर्घटना घ घडता घडता राहिली.
नागरिकांच्या जागृतेमुळे आणि माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांच्या तत्परतेमुळे तिथे कुठलीही दुर्घटना घडली नाही.
खरं तर इथे गणेश छाया एक बिल्डिंग आहे जिथे रिकन्स्ट्रक्शनला ती गेली आहे आणि तिथे काम चालू असताना पोकलेनच्या ह्यांनी त्याचं पाईप जो सी एन जी गॅस आपला जो आहे घरगुती गॅससाठी तो तुटला गेला. खरं तर पहिली गोष्ट तर मला एक सांगायची की जर त्याची लाईन बंद केली नव्हती तर भूमिपूजन करण्यासाठी किंवा कन्स्ट्रक्शनसाठी परमिशन कशी दिली गेली, पण ते सांगू ते जाऊ द्या, तर पुढचं घेऊया की त्याच्यामुळे तो गॅस लीक झाला आणि इतक्या मोठ्या प्रमाणात लीक झाला की जवळजवळ तो त्याचा प्रेशर त्या समोरच्या बिल्डिंगला समजला, कारण झाडं जोरजोरात हालायला लागली म्हणून. आणि त्यानंतर त्या बाजूच्या बिल्डिंगच्या लोकांनी मला कॉल केला आणि त्वरित मी तिथे गेली. त्यामुळे मग लगेच आम्ही फायर ब्रिगेडवाल्यांना, वॉर्ड ऑफिसरला आणि जे जे गॅसवाले जे होते त्यांना आपण कॉल केला आणि त्यांना तिथे बोलवण्यात आलं. फायर ब्रिगेडवाले, महानगरपालिकावाले लगेच आले, पण महा महानगरपालिका महानगर गॅसवाले मात्र थोडा वेळ केला. खरं त्यांना सांगण्यात आलं होतं की लगेच तुम्ही लाईन बंद करा, पण लगेच लाईन बंद करण्यात आली नाही, त्यामुळे तो गॅस तसाच चालू होता. खरं तर हा सी एन जी गॅस आहे हा हे होऊन जातो, हवेत उडून जातो, त्यामुळे इतकं घाबरण्याची काही गोष्ट नव्हती. तरी पण सुद्धा वास खूप यायला लागला, त्यामुळे लोकं घाबरले आणि त्यामुळे आम्ही त्या दोन्ही बिल्डिंगमधल्या लोकांना आम्ही फेरे बाहेर बोलून घेतलं आणि सगळ्यांच्या घरचे कनेक्शन जे आजूबाजूला जेवढ्या बिल्डिंग होत्या त्याचे कनेक्शन आम्ही ऑफ केले. त्यानंतर महानगरपालिकेवाले गॅस आले आणि आपण ती लाईन जो मेन कॉक होता स्टेट.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.